हे कीर्तनकाराचं आद्य कर्तव्य आहे. आजचं प्रयोजन म्हणजे महिलांचं हळदी कुंकू, बरोबर आहे ना? आणि त्या निमित्ताने सत्यनारायणाची पूजा इथे, इथे म्हणजे कुठे? सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं असं रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील दळवटणे गावातील रामवाडी, बरोबर आहे ना? इथे रामाचं काय आहे? वास आहे. पवित्र सोवळी एक ती भूमंडळी, त्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. एवढं इथे आल्यावरती आनंद वाटला ना. पवित्र सोहळा. जय जय हो शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षत असे. म्हणजे मला तरी वाटतं आज या महिलांचा केवढा मोठा अधिकार आहे. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. आज मला इथे या व्यासपीठावर कीर्तन करण्याची संधी आज तुम्हा सगळ्या माऊलींमुळे मिळाली हो. एकाचं नाव घेत नाही, माऊली म्हटलं ना विषय संपला. कारण सर्वांचं नाव घ्यायला वेळही मला भरपूर लागतो. मी म्हणणार नाही, कारण आता अधिकार माझा आहे हो. इथे व्यासपीठावर कधी संपवायचं हा अधिकार संतांनी दिलाय हो. कारण वारकरी संप्रदायाप्रमाणे कीर्तन हे 2 तास. आणि जर तुमच्यासारखे श्रोते असतील ना, श्रोते तुम्ही अतिदक्ष, अलक्ष्याची लावेची लक्ष. कीर्तन हा तुकोबा रायांचा आहे. म्हणजे जे कळस्थानी विराजमान आहेत ते देहूगावचे निवासी यांचा 7 चरणांचा अभंग निवडलेला आहे. किती चरण तरी लक्षात असावे. किती? 7 चरणाचा अभंग आहे. अभंगच का निवडला? कारण तुकारामांची गाथा, ही गाथा कशासाठी आहे? हा मनुष्याचा माथा ठिकाणावरती येण्यासाठी हा गाथा निर्माण केला. आणि त्याच्यातला हा अभंग 7 चरणाचा का निवडलाय माहितीये का? कारण आज हळदी कुंकू आहे. आणि हळदी कुंकू आपण कशासाठी लावतो? हे सौभाग्याचे लेणं आहे ना. स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन सेवापती हीच विष्णूची महापूजा. अनुभव नाही तुझा. सत्य बोले मुखे दुःखिताच्या दुःखे आणि निष्ठ याचे बळ तुका म्हणे तेची फळ. काय सांगितलं? स्वामींचं काम, गुरूंची भक्ती आणि पितृवचन. पितृवचन जो पाळतो ना आणि पतीची सेवा करतो, हीच काय आहे? विष्णूची महापूजा. समजतंय ना मराठी? का इंग्लिश मध्ये बोलू? नको ना? धन्य धन्य सद्गुरु राव, माझ्या देही दाविला देव. सद्गुरू आयुष्यात भेटले ना, म्हणून श्लोकांपासून सुरुवात करूया. आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, कर टाळी बोला मुखी नाम. लक्षात येतंय ना? श्रवण ते आत्मनिवेदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. काषाय वस्त्र करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषणाढ्य श्रीपादराज शरणं प्रपद्ये. ध्यानमूलं सद्गुरुमूर्ति, पूजामूलं सद्गुरुपदं, मन्त्रमूलं सद्गुरुवाक्यं, मोक्षमूलं सद्गुरुकृपा. अज्ञानमूलहरणं जन्मकर्म निवारणं ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं सद्गुरु पादोदक पिबेत. कृते जनार्दन त्रेतायां रघुनंदन द्वापारे रामकृष्ण कलौ श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूर गौरं करुणावतारं तारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.